GONDIA जिल्ह्यामध्ये मागच्या पाच दिवसामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणीपात्रामध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे वैनगंगा नदीवरती बनवण्यात आलेल्या धापेवाडा बॅरेजचे सात दरवाजे उघडलेत आणि पंचेचाळीस हजार आठशे पंचवीस क्युसेक्सनं सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जोरदार पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे बॅरेजमधनं पाणी सोडण्यात येत आहे. नदीकाठच्या गावातल्या लोकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय.
अ, पहा, धापेवाडा हा तिरोडा तालुक्यातील वैनगंगा नदीवर बांधलेला एक बॅरेज आहे. बॅरेज आणि डॅम हे दोन्ही वेगवेगळी यंत्रणा आहे. बॅरेज हा नदीवर बांधला जातो, त्यामुळे अ, नदीचा प्रवाह थोडाफार थांबविण्यासाठी, त्याचे वेगवेगळे जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी अ, बॅरेजचं निर्माण केलं गेलेलं आहे. आज रोजी या बॅरेजमधनं जे सात गेट आहेत ते ओपन करण्यात आलेले आहेत आणि त्यामधनं जो प्रवाह आहे तो दोन मीटरचा प्रवाह सुरू आहे. दोन मीटर उंचीवर हे गेट ओपन करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये बाराशे सत्त्याण्णव म्हणजे जवळपास तेराशे क्युमेक पाणी हा विसर्ग प्रवाह नदीच्या पाण्यातून हा प्रवाह सोडण्यात येत आहे. हा अगदी साधारण प्रकारचा प्रवाह आहे. नागरिकांनी खूप काही काळजी किंवा चिंताची गरज नाही, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नागरिकांनी फक्त सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
बॅरेजमध्ये किती दरवाजे आहेत?
बॅरेजमध्ये जवळपास ट्वेंटी थ्री गेट्स आहेत, त्यापैकी हे सात गेट ओपन करण्यात आलेले आहेत.